खुशखबर, खुशखबर, खुशखबर! पिंपळनेर शहरातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी. शांती केशर सुपरमार्केटचा शुभारंभ येत्या पंधरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता उद्योजक अशोक कांतीलाल जैन यांच्या शुभ हस्ते होईल. साक्री शहरातील नागरिकांच्या प्रेमानंतर शांतिकेशर सुपरमार्केटच्या दुसऱ्या शाखेचा भव्य दिव्य शुभारंभ आपल्या पिंपळनेर शहरात होत आहे. शांतिकेशर सुपरमार्केटमध्ये विविध वस्तूंवर ऑफरची सुविधा, बाजारभावापेक्षा अत्यंत कमी दरात किराणा खरेदी करा. शुद्धतेची शंभर टक्के गॅरंटी असलेला शांतिकेशर सुपर मार्केट आहे. आमच्या सुपर मार्केटमध्ये घरगुती वस्तूचे भांडार उपलब्ध आहे. तसेच जेंट्स लेडीजचे कपडे, शूज, चप्पल, नाईट ड्रेससह घराला सुंदर आकर्षक सजावटीसाठी लागणाऱ्या विविध वस्तूंसह सर्व वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे ठिकाण शांतिकेशर सुपर मार्केट. शांतिकेशर सुपर मार्केटचा पत्ता आहे बी पी पेट्रोल पंप समोर, समोडा रोड, पिंपळनेर. केशरमल आसाराम चोरडिया, संगीता दिलीप चोरडिया, काजल सुरेश चोरडिया, इंजिनियर मिनल आनंद चोरडिया, भाग्यश्री अनुपम चोरडिया, डॉक्टर खुशबू अरिहंत चोरडियासह चोरडिया परिवार आपल्या सेवेत उपस्थित राहतील. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
साक्री शहरातील शांतिकेशर सुपर मार्केट या मॉलच्या प्रसंगी साक्री शहरातील जनतेने भरपूर प्रतिसाद देऊन आम्हाला या पाच वर्षात उपकृत उपकृत केलेले आहे. साक्री शहराच्या जनतेच्या या प्रचंड प्रतिसादामुळे माझी जन्मभूमी सामोडा पिंपळनेर या गावात शांतिकेशर सुपर मार्केट व्हावं अशी माझी इच्छा होती व ती पूर्णत्वास आली असून पंधरा डिसेंबर वार रविवार दुपारी अकरा वाजता शांती सुपर मार्केटचं दुसऱ्या शाखेचं उद्घाटन सामोडा पिंपळनेर रस्त्यावर भारत पेट्रोल पंपाच्या समोर आम्ही करत आहोत. तरी या मॉलचं उद्घाटन आदरणीय अशोक कांतीलाल जैन दोंडाईचा हस्ती परिवार आणि आमचे मोठे बंधू हे आहेत, त्यांच्या शुभ हस्ते या मॉलचं उद्घाटन पंधरा डिसेंबरला अकरा वाजता दुपारी रविवारी होत आहे. ही आनंदाची बातमी आहे. तरी पिंपळनेर शहरातील तमाम जनतेने या मॉलच्या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहावं. पत्रिका जवळजवळ पोचवलेल्या आहेत. जरी कोणाला या पत्रिका मिळालेल्या नसतील उद्घाटन सोहळ्याच्या, तरी जनतेने आमच्या मॉलला भेट द्यावी ही मी नम्र विनंती करतो आणि आपण जरूर याल व खुश व्हाल अशी मी सदिच्छा बाळगतो. शांतिकेशर सुपर मार्केटमध्ये किराणा मालापासून घराच्या सर्व वस्तू, घर सजावटीस लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच छताखाली जवळजवळ पंचवीस हजारच्या पुढे आयटम या मॉलमध्ये आहेत. तरी सा पिंपळनेर शहरातील जनतेने या मॉलला जरूर जरूर भेट द्यावी ही निम नम्र विनंती करतो व तुमचं प्रेम मला सदैव भेटत राहो ही परत विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.